माझ्या वीर पुत्रा, जय हिंद बाळा. तू गेलास, पण तुझ्या आठवणी आजही दररोज दारात उभ्या असतात. दरवाजाची कडी वाजली की वाटतं तो आला, आता ओरडून म्हणेल, आई गरम पोळी दे पटकन. पण मग लक्षात येतं, आता फक्त तुझ्या आठवणीच उरल्या आहेत. तुझ्या जाण्यामुळं आपला संसारच उघड्यावर पडलाय बाळा. तुझ्या वडिलांचं आजारपण वाढलंय. तुझी लहान बहीण अजूनही दररोज तुला शोधते. घर चालवण्यासाठी मी आता जमेल तसं काम करते, पण तू शिकवलेला स्वाभिमान अजूनही जपते. कोणाकडे हात पसरण्याची तुझी परवानगी नाही हे मला माहिती आहे. माझ्या लक्षात एक दिवस कायम कोरला गेला आहे. त्या दिवशी तू परत आला होतास सुट्टीवर. रात्री उशिरा मी झोपलेली, पण तू हळूच माझ्या पाया पडला होतास आणि फक्त एवढंच म्हणला होतास, आई माफ कर, तुझ्याशी खूप कमी वेळ घालवतोय ग मी. मला वाटलं नव्हतं की तो तुझा शेवटचा निरोप असेल. तू गेला त्याच दिवशी तुझी बायको, माझी सून, निशब्द होऊन फक्त तुझ्या फोटो पुढं बसली होती. मला म्हणाली नाही काही, पण तिचे डोळे सांगून गेले, आई माझं आयुष्य गेलंय, आई माझं आयुष्य गेलंय. रात्री उशिरा जेव्हा सगळं घर झोपतं, ती अजूनही तुझा मोबाईल हातात घेऊन तुझा शेवटचा व्हॉइस मेसेज ऐकते. तेच दोन शब्द, तुझी खूप आठवण येते. आणि मग एक आर्त हुंदका. तुझी छोटी मुलं अजून समजूनच घेत नाहीत की तू परत येणार नाहीस. आई, बाबा कधी येणार असा प्रश्न विचारतात आणि ती फक्त त्यांना मिठीत घेऊन गप्प बसते. मी त्यांच्याकडे पाहते आणि विचार करते, हे देशाचे पुढचे जवान आहेत का, की बाबाच्या गमावलेल्या छायेत वाढणारी निरागस काळजी? घर चालवणं अवघड झालंय बाळा, पण तू शिकवलंयस ना, आई कधीही झुकू नको, म्हणून मी अजूनही मान वर ठेवून जगते.
नागरिकांनो, शहीद फक्त रणांगणावर मरत नाहीत, त्याची बायको दररोज थोडं थोडं मरण अनुभवते. मुलं बाबाच्या स्पर्शाशिवाय मोठी होतात आणि आई, आई रोज स्वतःचा एक भाग गमावते. देशासाठी प्राण देणारा मुलगा मी जन्माला घातला याचा मला अभिमान आहे. पण त्याच वेळीस हेही सांगावंसं वाटतं, देशभक्ती फक्त सलाम करून संपत नाही, ती या कुटुंबाचं दुःख समजून घेतल्याने पूर्ण होते. जय हिंद, तुझीच आई.